नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपले माझ्या somans collage ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्यासोबत सफारीला घेऊन जात आहे आणि सोबत आहेत काही फोटो आणि व्हिडिओ. Asam, Meghalay, अरुणाचलची सफर फार दिवसांची आमच्या यादीत असणारी ही 12 दिवसांची सफर झाली. प्रत्येक दिवसाची सफर मी तुम्हाला घडवणार आहे. माझ्याबरोबर तुम्हीही या प्रवासाचा आनंद घ्या. तुम्ही जाऊन आला असाल तर तुमच्या आठवणींना उजाळा मिळेल. थोडीशी हुरहुर, काळजी, भीती अशी स्थिती निर्माण करणारी ही सहल होती आणि याचे मुख्य कारण म्हणजे भारत चीन बॉर्डर असणारे बुमला पास हे ठिकाण जे 15,200 फूट उंचीवर आहे. ही सफर झाल्यावर माझ्या असे लक्षात आले की पूर्वाचलाबद्दल म्हणजे सेवन सिस्टर्सबद्दल आपल्याला फारच कमी माहिती आहे याची मला जाणीव झाली. संपूर्ण पूर्वाचलास एक फार मोठी अशी ऐतिहासिक पौराणिक पार्श्वभूमी आहे आणि त्याच्याशी निगडीत असणाऱ्या अनेक कथा आहेत ज्या आपल्याला विशेष करून माहीत नाहीत. आसामच्या अहोम राजांची शिवसागर ही राजधानी, त्यांची जमिनीखाली थडगी असणारे चराईदेव मैदान, एकमेव रिव्हर, आशियामधील एकमेव रिव्हर आयलँड असणारे माजुली बेट आणि उषा अनिरुद्धची प्रेमकथा सांगणारे अग्निघर, अरुणाचलमधील परशुराम कुंड, भीष्मकनगर, मालिनी ठाण किंवा हजारो लाखो वर्षापूर्वी कोरलेल्या त्रिपुरामधील उनाकोटी, जयंता पॅलेस, कोहिमा येथील वॉर मिनिस्ट्री अशी अनेक प्रेक्षणीय ठिकाणे या आपल्या पूर्वाचलमधील राज्यांमध्ये आहेत. याबरोबरच विशेष उल्लेख करावासा वाटतो, आम्ही बघितलेल्या प्रेक्षणीय स्थळांमध्ये मेघालयातील लिव्हिंग रूट ब्रिज हे आहे. हे तीनच राज्ये बघायची ठरवली तरी आपल्याला एक महिना मुक्काम करावा लागेल. पण आपण पडलो टिकमार्क प्रवासी, म्हणजे एक टूर झाली की टिकमार्क करणारे. अर्थात या ट्रिप्स म्हणजे आमच्यासाठी आयुष्य रिफ्रेश करणाऱ्या चार्जर आहेत. पूर्वाचलातील निसर्ग हा अगदी कोकणची आठवण करून देणारा आहे आणि खरे सांगायचे तर निसर्ग हा अनुभवण्याचाच विषय आहे, तो वर्णन करण्याचा नाही. हिरवाकंच निसर्ग असे आपण म्हणतो, पण हिरव्या रंगाच्या किती विविध छटा आहेत हे जंगलात गेल्यावरच कळते. असा विविध रंगी निसर्ग अनुभवण्यासाठी प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला भेट द्यावयास हवी.
म्हणजे काश्मीरमधील गोठलेला दल लेक जर आपल्याला पाहावायचा असेल तर आपल्याला डिसेंबर जानेवारीमध्येच काश्मीरला गेले पाहिजे. एक जाणवले की इकडे फिरताना आपल्या डोक्यात असणारे अंतर आणि वेळेचे गणित मात्र अजिबात जुळत नाही. <clears throat> याचे कारण म्हणजे सर्वच हा पर्वतीय प्रदेश आहे, नागमोडी रस्ते आहेत, अतिशय यू टर्न झिगझॅग अशी वळणे आहेत, काही ठिकाणी अरुंद रस्ता आहे आणि रस्ते हे डोंगर, एकतर डोंगर आपण चढत असतो किंवा डोंगर उतरत असतो. किती डोंगर पालथे घातले असतील याची कल्पनाच नाही. पण एक जाणवले की काही ठिकाणचा अपवाद वगळता सर्व रस्ते हे अतिशय चांगले आहेत. दरवर्षी येणारा ब्रह्मपुत्रेचा पूर आपल्याला टीव्हीमुळे माहीत झाला आहे. त्या ब्रह्मपुत्रेवर आता अनेक पूल झाले आहेत. सर्वात मोठा 9 किलोमीटर लांबीचा पूलही तयार झाला आहे. आपण ब्रह्मपुत्रा म्हणतो, पण ते पुत्रा नसून पुत्र, ब्रह्मपुत्र असे आहे. पुल्लिंगी नद आहे. हे जसे समजले तसेच ब्रह्मपुत्रेस अपवित्र मानतात, त्यात आंघोळ करत नाहीत, हेही विशेष समजले. त्यामागे परशुरामाने आपले रक्तलांछित परशु त्यात धुतले अशी एक लोककथा आहे. मेघालयातील सुंदर धबधबे बघायचे असतील तर पुन्हा पावसाळ्यातच यावयास हवे. सेलापासला तर दोन्ही बाजूस बर्फाचे डोंगर होते आणि बुमला पासला तर संपूर्ण बर्फाची चादरच होती. 15,200 फुटावरील बुमला पास येथे भारत व चीन यांच्यामधील ॲक्च्युअल लाईन ऑफ कंट्रोल आहे. तेथे एक जवान अगदी हृदयस्पर्शी भाषेत आपल्याला माहिती सांगत असतो, तेव्हा अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहतात आणि आपण मनोमन प्रत्यक्ष सॅल्यूट करतो. बुमला पासची भेट म्हणजे एक अगदी अविस्मरणीय अशी आमच्या आयुष्यातील घटना आहे. पूर्वाचलाची सहल म्हणजे कॉन्क्रीटच्या जंगलातून निसर्गाच्या सान्निध्यात केलेली एक छान सफर होते. सर्व काही विसरावयास लावणारी अशी होते. खरं तर भारतातच खूप काही बघण्यासारखे आहे. एक जन्मही पुरणार नाही. पूर्वाचलात तर पर्यटन विकासास खूपच संधी आहेत. Khardungla pass, Nathula pass, Zojila pass, Bumla pass ही आपल्या नवभारताची तीर्थक्षेत्रे व्हावयास हवी असे वाटते. आयुष्यात एकदा तरी पूर्वाचलास अवश्य भेट द्यावी. एवढे बघितले पण खूप काही राहून गेले असे सतत वाटत राहते.
अशा सहलींना गेल्यावर मला ओशोंच्या एका वाक्याची हमखास आठवण होते. ते म्हणतात, नैनिताल बघायला गेल्यावर दल लेकच्या आठवणी काढू नका. अशा या सुंदर सहलीची काही क्षणचित्रे आणि काही व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आता अधिक वेळ न दवडता चला तर आपण सफरीला सुरुवात करूया. ही सहल आम्ही Veena world बरोबर केली होती. आम्हाला वीणा वर्ल्डचा अतिशय चांगला अनुभव होता. उत्कृष्ट नियोजन, वक्तशीरपणा आणि सदैव सोबत असणारे टूर मॅनेजर यामुळे ही सहल अतिशय छान होते. Thanks to Mandar Bhave आणि निमकेश पाटील हे आमचे वीणा वर्ल्डचे टूर मॅनेजर होते. धन्यवाद.